चला तर निघालोय पुण्याला. हाय फ्रेंड, जय श्रीराम सगळ्यांना. तर कसे आहेत सगळे? तर आज चाललोय पुण्याला. जवळजवळ आता आलेलो आहे भिगवणपर्यंत आणि व्हिडिओ काही काढला नाही कारण झोप लई लागत होती. खाऊ पिऊन निघालो होतो घरून बहिणीच्या आणि थोडंसं वाईट वाटत होतं. बहीण जास्त रडली आणि मला पण रडायला आलं. शेवटी बहिणी बहिणीची मायाच वेगळी असती आणि तसंच काहीतरी प्रकार असतो. तर बघा इथं सगळे पोरं बिरं सगळे बसले. जाताना एक टीव्ही नेला बहिणीसाठी आणि येताना परत एक टीव्ही आणला. ते आणला आमच्या साहेबांसाठी. साहेबांना पाहिजे होता तो टीव्ही म्हणून आणलाय. तर भरपूर पाहुणचार झाला होता बहिणीच्या घरी, खूप छान असं झालं. काल त्यांनी मटण वगैरे आणलं होतं, मस्त मटण बिटन खाल्लं. मटणाचा काही व्हिडिओ वगैरे शूट केला नाही. आणि त्यानंतर मी माझ्या गावी गेले होते सासूबाई, तर सासूबाईंचा पण व्हिडिओ काही शूट केलेला नाही. जेवढा व्हिडिओ शूट केला तेवढाच सोडला जाईल. आता चाललोय आपल्या आपल्या घरी. जीव लय जड झालाय, कशाला जायचं असं वाटतंय. तिथं आरामात बरं वाटत होतं. आता चालू झालं आपलं रोज कामाला जायचं, घरातलं करायचं, कामाला जायचं. तर पाय उचलत नव्हते, इतके जड झाले होते की असं वाटत होतं आजचा एक दिवस परत राहावं.
काय तर पडले,
त्यामुळे इतकं वाईट वाटत होतं. आणि ती कधी न रडलेली खूप रडली अशी आणि मला पण रडायला आलं होतं.
कबूतर पडले होते ते. काय? चू चू मारत नाही का ते? त्याच माणसाने त्या ऊस खायले का तुम्हाला?
काय करणार आहे, वडील नाही आहेत, आई आणि आम्ही दोघी बहिणीच आहे. सध्या तर तिघींचंच जग आहे आणि आमचे नवरे आणि आमचे लेकरं, एवढंच जग आहे आमच्यासाठी.
काय खायले?
आणि एवढ्याच जगाला कोणाची नजर नको लागायला. आता साहेबांचं कसं बघणं चाललंय बघा आरशात. काय काय बोलती व्हिडिओ मध्ये, काय काय सांगती. काय तुमच्या आईबद्दल वाईट बीट बोलत नाही मी काय, आणि तुमच्याबद्दल बी वाईट बोलत नाही. तुमच्याबद्दल वाईट कशाला बोलू, तुमच्यासारखा नवरा शोधून सुद्धा कुणाला भेटणार नाही. आहे का नाही? <laughs> काय खरं आहे ना?
I don't know.
काय I don't know,
I don't know. I don't know.
I don't know काय शाला I don't know, मला माहिती आहे ना. कारभारी ओ कारभारी, जगात भारी आमचा कारभारी. <laughs>
माझं
माझा कारभारी बर का, आमचा नाही, माझा कारभारी. माझा कारभारी खरं जगात भारी होय, बरोबर ना?
6, 6:30,
कारभारी ओ कारभारी, जगात भारी.
6, 6, 6:30ला सोडलं ना धंद्याला जाणार आहे बरं का?
काय गरज नाही धंद्याला जायची आता.
नाही ना, धंद्याला जाणार.
का?
हो, 500,000 कमवेल.
अजिबात नाही. कमवून कुठं ठेवायचंय, बाद झालं. भरपूर एन्जॉय केला बरं का. पाणीपुरी खाल्ली, त्यानंतर चायनीज पॉइंटला गेलो. भरपूर काय एन्जॉय केला नाही, भरपूर असा एन्जॉय केला, पण व्हिडिओ नाही सोडला, कारण लोकांना माहित आहे तो. बहिणी बहिणी बघा कसं एन्जॉय केलेत. परत असं म्हणायला बसलेत आईला सोडून केले. आईला सोडून एन्जॉय केला नाही, आईच्या परमिशननीच एन्जॉय केलेला आहे. तर आईला सुट्टी नव्हती, त्यामुळे आई नाही येऊ शकली आमच्या बरोबर. बघू आता परत एक दौरा होणार आहे 19 तारखेला.
सगळा टोपला तिकडला.
नाही, सकाळी जरा लईच वाईट वाटत होतं, येऊ वाटणं झालं, असं वाटत होतं लईच हे व्हायला लागलं, कोरड पडायला घशाला.
हा. दादा.
असं वाटत होतं आजचा एक दिवस राहावं.
हा.
खरंच खूप छान वाटत होतं, आज राहिलं असतं बरं झालं असतं असं वाटत होतं.
आहे आहे.
पण का कोण जाणे माझ्या जीवाला असं वाटत होतं पिंटीसाठी थांबावं आज, काहीतरी वेगळं वाटत होतं जीवाला. म्हणून अक्षरशः इंदापूर जाईपर्यंत मूड व्यवस्थित नव्हता. जेव्हा 1.5 किलो पोहे पेरू खाल्ले, 1.5 किलो पेरू खाल्ले तेव्हा जरा मूड चांगला झाला. 1.5 किलो पेरू एकटीने नाही खाल्ले तर चौघांनी खाल्ले आम्ही. पहिल्यांदा खाल्ले, मोठे मोठे पेरू होते खूप. एका वेळेस 1.5 किलो पेरू आश्चर्यचकित असायचा, तर आम्ही खाल्लं यावेळेस. ते पण नाही व्हिडिओमध्ये टाकलं. खाल्ले पिल्लेलं काय व्हिडिओमध्ये टाकायचं नाही हो, लोकांना बरं नाही वाटत, म्हणून नाही टाकायचं आता. आणि भरपूर एन्जॉय केला, खूप खूप एन्जॉय केला बहिणीच्या इथं, खूप. फटाक्याचा तर व्हिडिओ बघितलाच असेल, कढईवर पोह्याचा व्हिडिओ बघितला. फक्त चायनीज पॉइंट आणि पाणीपुरी वगैरे काय खाल्लेलं काही सोडलं नाही, कारण नको ते सोडायला, नाही बरं वाटत लोकांना. चला आता बाकीचा व्हिडिओ आपला पुण्यामध्ये. तर बाय बाय, जय सियाराम, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.